राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. राज्यामध्ये प्रचार मोठ्या प्रमाणावर पक्षाचे पदाधिकारी करत आहे. प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आरोप प्रत्यारोपाने राज्यातील सभा गाजत आहे. Chopda विधानसभा मतदारसंघामध्ये काही दिवसापूर्वी महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे यांची सभा झाली. आज त्याच ठिकाणी महायुतीचे उमेदवार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रचारार्थ सिने अभिनेता गोविंदा आणि शिवसेनेचे उपनेते गुलाबराव पाटील यांची जाहीर सभा होत आहे. आपण या ठिकाणी आपण पाहू शकता की या सभेची तयारी जोरात सुरू आहे आणि या पटांगणावर जवळपास 15 ते 20 हजार नागरिक सभामध्ये सहभागी होऊ शकतात असे कार्यकर्त्यांचं मत व्यक्त करताना दिसत आहे. उद्धव ठाकरे यांच्या सभामध्ये झाल्यानंतर महायुतीचे उमेदवार यांची सभा प्रचारार्थ गुलाबराव पाटील आणि सिने अभिनेता गोविंदा यांची सभा होत असल्याने गुलाबराव पाटील त्या सभेला उत्तर म्हणून कोणाचा समाचार घेतात हे आज सायंकाळी आपल्याला पाहावयास मिळेल. पोलिसांचे देखील बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात येणार आहे. पदाधिकारी देखील या सभास्थळी कार्यक्रमाची व्यवस्थाची पाहणी करत आहे. सायंकाळी गुलाबराव पाटील यांची तोफ कोणावर बरसते याकडे आता मतदारसंघाच्या लक्ष लागून आहे. Chopda हून उमेश नगराळे, न्यूज स्टेट महाराष्ट्र.